लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट अखेर आलेली आहे. आज त्या ठिकाणी दुपारी चार वाजेपासून महिलांच्या खात्यात योजनेचा दहावा आणि अकरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याला खूप उशीर झाल्यामुळे आता महिलांना मे महिन्याचा अकरावा हप्ता देखील आजपासून वितरित होणार आहे. म्हणजेच आता बहिणींना एकत्र दोन हप्त्यांचे बेचाळीसशे रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, काल अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी बैठकीत लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रस्ताव सादर केला, आग्रही मागणी केली. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्रित महिलांच्या खात्यात आज तात्काळ जमा केला जावा, अर्जंट त्या ठिकाणी निर्णय व्हावा आणि अजितदादांच्या या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. सोबतच सात हजार रुपये जे आहेत महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये देण्याचा देण्यासाठी देखील त्या ठिकाणी एक विशेष योजना सुरू झालेली आहे. त्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत तर या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री पूर्वीचे जे आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील या गोष्टीला दुजोरा दिला आहे आणि अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील याची जी काही प्रोसेस आहे ती संपवलेली आहे. प्रशासनाला वाट मोकळी झालेली आहे. लाडक्या बहिणींना दहावा हप्ता एकवीसशे रुपये आणि अकरावा हप्ता एकवीसशे रुपये असे बेचाळीसशे रुपये आणि काही बहिणींना सात हजार रुपये. तर बघा सात हजार रुपये देखील त्या ठिकाणी मिळणार आहेत. यासाठीची पात्रता काय आहे, जवळपास सर्व बँकांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. आज दुपारी चार वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत काही बारा जिल्हे जे आहेत, आजचे बारा जिल्हे कुठले आहेत याची लिस्ट देखील देणार आहोत. सर्व नॅशनलाइज बँका सोबतच काही खाजगी बँका, पण तीन ते चार बँकांमध्ये प्रॉब्लेम आहे. कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होतील, मेसेज त्या ठिकाणी महिलांना येणार आहेत. तर लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यांमध्ये कोणते जिल्हे कोणत्या बँका सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील, काय पात्रता त्या ठिकाणी आहे. आज मध्यरात्री बारा वाजेपर्यंत पहिला टप्पा चालू होईल, त्यानंतर पैसे बंद होतील. उद्या सकाळी लगेच दुसरे कोणते जिल्हे आणि कोणत्या महिलांना सात हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत, सर्व जिल्हे कव्हर केले जाणार आहेत. आज महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत. बारा जिल्ह्यांची यादी देखील त्या ठिकाणी आपण सांगणार आहोत. महिलांनी आपला एस एम एस म्हणजेच मोबाईल ओपन करून एस एम एस चेक करायचा आहे. पहा, ज्यांनी पोस्टाचे खाते उघडलेले आहेत म्हणजेच I P P B post ऑफिसमध्ये ज्यांचे खाते उघडले आहे तर पोस्टाच्या बँकेमध्ये पैसे येण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम हा येत असतो, कारण की या बँकेचे एस एम एस जे आहेत, जे मेसेज आहेत ते कधी कधी लेट येतात. तसेच बाकीच्या कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील, कोणत्या बँकांमध्ये मेसेज लेट येणार आहे तेही तुम्हाला लगेच सांगितले जाणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. पण कोणते बारा जिल्हे आज आहेत, लाभार्थी बारा जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहोत. पण तत्पूर्वी खूप आनंदाची अपडेट आहे. सोबतच महिलांना एक अपडेट जी काही आहे ती महिलांना नाराज करणारी देखील आहे, कारण की आता जे जिल्हे आहेत म्हणजेच पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा या जिल्ह्यांचे परिपत्रक देखील आलेले आहे. त्यावर जिल्हाधिकारी यांनी सही देखील केली आहे. एक परिपत्रक आलेले आहे जे तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका तसेच आशा सेविकांच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात येईल, तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यात येईल. तर त्या परिपत्रकामध्ये काय आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यावे लागेल. थोडेसे नाराज तुम्ही होऊ शकता, पण नक्कीच व्हिडिओ मात्र तुम्ही एकदा लाईक करा, कारण की अतिशय रिअल, ओरिजिनल आणि सर्वात आधी माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कधी येणार आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहेत, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आहेत हे कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही कमेंट्स केल्याशिवाय समजणार नाही की कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे अजून आले नाहीत. त्यामुळे कमेंट्स करून नक्की सांगत चला की तुम्हाला आतापर्यंत पैसे आले किंवा नाही, आले असतील तर किती आले आहेत हे नक्की सांगा. आता पाहूया ती लिस्ट कोणती या ठिकाणी आलेली आहे. त्या लिस्टनुसार सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत. पण तत्पूर्वी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट. आता पहा, बारा जिल्हे चार वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत हा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू होत आहे. तीन चार बँकांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, पण कोणत्या बँकेला लेट मेसेज येणार आहे हेही सांगण्यात येणार आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे हे सांगणार आहेत. पण त्याआधी एक छोटीशी अपडेट तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे, जी कालच आलेली आहे. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर ज्यामध्ये एक चर्चा सुरू झाली होती की लाडक्या बहिणींची नावे ही यादीतून रद्द होणार आहेत. झाले काय की पुणे जिल्ह्यात की पुणे जिल्हा परिषदकडून जी न्यूज आली की पुणे जिल्ह्यातून दहा हजार महिलांना या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांची मुलाखत घेण्यात आली आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितले की दहा हजार महिला ज्या अपात्र झालेल्या आहेत, काळजीपूर्वक ऐका. आता ज्या दहा हजार महिला या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत तर त्या का अपात्र झाल्या आहेत, तर त्या नियमांमध्ये बसत नाहीत म्हणून अपात्र झालेल्या नाहीत. तर त्यांनी अर्ज भरत असताना ज्यावेळी या योजनेचे अर्ज त्यांनी भरले त्यावेळेस त्यांनी जे काही कागदपत्रे लावले ते या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लावलेले आहे. म्हणजेच एकतर आधार कार्ड चुकीचे लावले किंवा हमीपत्र जे काही आहे ते व्यवस्थित त्यांनी भरले नाही. त्या ठिकाणी त्यांचे जे काही बॉक्स होते हमीपत्रकावरती त्याच्यावरती त्यांनी व्यवस्थित टिकमार्क केली नाही, फोटो व्यवस्थित लावला नाही. अशा कागदपत्रांच्या त्रुटीमुळे त्या महिला या ठिकाणी अपात्र झाल्या आणि या ठिकाणी आता छाननी केल्या असल्यामुळे ही गोष्ट त्या ठिकाणी समजली आणि त्यामुळे या महिला या ठिकाणी अपात्र ठरवल्या. नियमांमुळे या महिला अपात्र झालेल्या नाहीत. तर लाडक्या बहिणींसाठी एक परिपत्रक देखील काढण्यात आले आहे. आदिती ताईंनी देखील याबाबत ट्विटरच्या माध्यमातून क्लिअर केले आहे की कुठल्याही अटी शर्ती या ठिकाणी बदललेल्या नाही आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेच्या एकही अटी शर्तीमध्ये बदल झालेला नाही, सर्व अटी शर्ती त्याच आहेत. अटी शर्ती म्हणजे कुठल्या, तर हमीपत्रक जे काही आहे जे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरती वेळेस लावत होते त्या हमीपत्रकावरती सर्व प्रकारच्या अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यावरतीच महिलांना टिकमार्क देखील करायच्या होती. त्यामुळे या योजनेतून महिला गायब झाल्या असे होणार नाही, कारण की अगोदर शासनाकडून जो काही जी आर काढण्यात आला होता त्या जी आरनुसारच ही योजना राबवली जाणार आहे आणि पुढे ही योजना कधीही बंद होणार नाहीये. त्यामुळे महिलांनी कुठल्याही प्रकारे काळजी करू नये. तुम्हाला एप्रिलचा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. आता लगेच जाणून घेऊया की कोणते बारा जिल्हे आणि सात हजार रुपये दरमहा मिळवण्यासाठीची कुठली योजना आहे, पात्रता काय आहे. हे सात हजार रुपये देखील तुम्हाला आरामात मिळू शकतात, फक्त त्यासाठी थोडीशी वेगळी पात्रता असणार आहे, ती देखील समजून घ्या. म्हणजेच तुम्हाला देखील या ठिकाणी दरमहा सात हजार रुपये मिळू शकतील. पण जिल्हाधिकारी यांनी पुढे काय सांगितले, ते म्हणाले की ladki bahin yojana जशी पूर्वी होती तशी सुरू राहणार आहे.
यात कोणताही बदल झाला नाही, सर्व महिलांना लाभ मिळणार आहे. फक्त या ठिकाणी ज्या काही सत्तर ते ऐंशी हजार महिला आहेत त्यांचा मात्र या ठिकाणी प्रॉब्लेम येणार आहे, कारण की त्यांच्या नावावरती शेती असल्यामुळे पी एम किसान सन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील लाभ मिळत आहे आणि त्यामुळे अशा ज्या काही सत्तर ते ऐंशी हजार महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये नसून फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. हा प्रॉब्लेम फक्त ज्या महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे त्यांच्याच बाबतीत असणार आहे. बाकी सर्व महिलांना या ठिकाणी पूर्ण लाडकी बहीण योजनेचे जेवढे पण पैसे असतील ते सर्व मिळणार आहेत. तर आता कोणत्या बँक खात्यात आणि कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत? तर आता बघा, महाराष्ट्रामध्ये भरपूर विभाग आहेत, ज्यामध्ये पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याचबरोबर नागपूर विभाग आहे. या विभागांमध्ये सहा सहा जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यांमध्ये जे लहान लहान जिल्हे आहेत, जे कमी लोकसंख्येचे जिल्हे आहेत ते जिल्हे आधी घेतले जातात आणि जास्त लोकसंख्या असणारे जिल्हे नंतर घेतले जातात. आता यात तुमचा विभाग आहे का आणि बँक खाते कोणते चालणार आहे? तर आता बघा, बँक खात्याबद्दल माहिती बघू आणि नंतर जिल्ह्यांबाबत या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. तसेच सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत हे देखील या ठिकाणी सविस्तर आपण लगेच जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बँक खात्याचा नियम असा आहे की आतापर्यंत जे काही बँक खाते तुम्ही या ठिकाणी दिलेले आहे त्या बँक खात्यावरती जर तुमचे लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे सर्व हप्ते आले असतील, तुमचे बँक खाते कुठलेही असू द्या, पण जर पैसे आले असतील तर मात्र तुम्हाला काहीही काळजी करण्याची गरज नाही. तुमचे तेच बँक खाते पुढच्या हप्त्यांसाठी देखील चालणार आहे. पण जर समजा अजूनपर्यंत तुम्हाला एकही हप्ता मिळाला नसेल किंवा तुम्हाला काही हप्ते मिळाले असतील आणि मध्यंतरी तुमचे हप्ते मिळणे बंद झाले असेल तर मात्र अशा कंडिशनमध्ये तुमचे बँक खाते तुम्ही चेक करून बघायचे आहे. तुमचे आधार लिंक ज्या बँकेला केले होते त्याच बँकेला तुमचे आधार लिंक आहे की नाही हे देखील तुम्हाला चेक करावे लागणार आहे. आणि त्या ठिकाणी जर तुमचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंकिंगचा प्रॉब्लेम असेल तर तो दुरुस्त करून घेणे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला राहिलेले पैसे आणि पुढचे हप्ते मिळायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत तर पहा, शासनाकडून एक नवीन योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे जिचे नाव आहे विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत महिलांना ट्रेनिंग दिले जाणार आहे आणि ट्रेनिंग झाल्यानंतर महिलांना या ठिकाणी सात हजार रुपये देखील दिले जात आहेत. तीन वर्षांसाठी दर महिन्याला सात हजार रुपये महिलांना दिले जाणार आहेत. पहिल्या वर्षी सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी मात्र या ठिकाणी पाच हजार रुपये अशा पद्धतीने महिलांना पैसे मिळणार आहेत. याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या योजनेमध्ये अर्ज हा भरावा लागणार आहे आणि यामध्ये जर तुमची निवड झाली तर तुमची ट्रेनिंग सुरू होईल आणि तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग झाल्यानंतर दरमहा सात हजार रुपये पहिल्या वर्षी मिळतील आणि दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये असे तुम्हाला या ठिकाणी इन्कम घरी बसून सुरू होणार आहे जर तुम्ही विमा सखी या योजनेचा लाभ घेतला तर आणि यामध्ये जर तुमची निवड झाली तर. यासाठी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही गुगलवरती सर्च करून या योजनेबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकतात. आता राहिला प्रश्न दहाव्या हप्त्याचा, तर बघा, दहावा हप्ता हा तुम्हाला आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे अशा पद्धतीने सूत्रांकडून माहिती देण्यात आलेली आहे.